बघितली का बारकी सासू किती उचापत आहे. त्याला अभ्यास करायला सांगितला तर घर डोक्यावर घेऊन अभ्यास करते. असं कोण अभ्यास करतं का? तरी पण शाळेत हुशार आहे. कसं डोक्यात राहतं मला काही कळत नाही. ह्या पोराचं लय दमवतो राव. मी ना तुम्हाला माझी वरची रूम दाखवते, त्याबरोबर माझी साफसफाई पण होईल. ही बघा माझ्या बारक्या सासूनं दिलेलं गिफ्ट. अहो दक्ष नव 2 वर्ष झालं मला टेडी बेअर देतोय. मला पण वाटतं की ना तुम्हाला लहानच समजतोय. आणि ह्या 2 फोटो फ्रेमची गोष्ट सांगते. अहो हे आमच्या लग्नाचा फोटो नाही आहे, अहो माझ्या ढवळ्या जेवणाचा फोटो आहे. कसलं गुलूमुलू दिसतंय मी. आणि कारभाऱ्याला तेव्हा मिशा नव्हत्या म्हणून कारभाऱ्याला फोटो लय आवडतो. पण हा फोटो पावसानं आणि उन्हानं खराब होतो, वरच्या रूममध्ये आहे ना, तरी पण कारभारी दरवर्षी बदलून तोच फोटो आणतात. आणि दक्षची बघा लहानपणीची फोटो आहे ती, कसलं भारी दिसतंय माझं पिल्लू, गुडगुड गुडू गुबू गुबू. अहो त्यांच्या मित्रांनी दक्षच्या दुसऱ्या बड्डेला गिफ्ट दिले, सगळे छोटे छोटे फोटो तयार केलेले आहेत. अहो म्हणलं आज वरचा रूम स्वच्छ करावा, वेळ काय भेटत नाही या बारक्या सासूमुळे दिवसभरा किती उचापत आहे तुम्ही बघितले. म्हणून संध्याकाळचं पाक आरामात 9 वाजताना जेवून खाऊन तरी साफसफाई करायला घेतली. म्हटलं तेवढंच तुमच्याबरोबर बोलावं, घाण बिन बसते की नाही. अहो वरचा रूम आता घरात 3 टकोरी तरी पण दिवस कुठं जातो काय कळणं झालंय राव माझा. मला गणितच कळणं झाले घड्याळाचं. घड्याळ नुसतं पळतंय पळतंय आणि मी त्याच्या मागं पळतोय पळतोय. अहो काय म्हणावं, माणसं म्हणतील काय करत असते घरात दिवसभर काय माहीत. आता ना बारक्या सासूची आणि नवऱ्याची कपडे इस्त्री करायची होती. अहो आता 26 जानेवारी आली आणि मला ना माझ्या ना लहानपणीची आठवण आली. अहो काय ते गावाला आज प्रभात फेरी निघायची, काय निघायची, आणि तो गावचा युनिफॉर्म गणवेश म्हणायचो आम्ही, गणवेश आमच्या शाळेचा. आदल्या दिवशीच इस्त्र्या नव्हत्या, असं ना त्या तांब्यात आहे ना कोळसा टाकायचा आणि त्यानं इस्त्री केलेली. मला आठवतंय व मी तिसरीला होती, तिसरीला. आणि तसं इस्त्री करून सकाळचं पहाटचं 8 वाजता कुठं 7 वाजताच जायचं प्रभात फेरीमध्ये भाग घ्यायला. आणि चॉकलेट, जिलबी, बाबा ते लेमन गोळ्या, लेमन गोळ्या आणि बारक्या बारक्या बिस्किटं भेटायची. इथल्या पोरांना काय एवढं शाळेचे अंग बोलतात ना मैदान छोटं, एवढं बघायला मिळत नाही हो. आपल्यासारख्या मज्जा थोडी ना आजकालच्या पोरांनी केलेली आहे. अहो आम्हाला तर चपल्या पण नसायच्या. माझ्या आजोबांना आम्ही आजोळमध्ये राहिले ना हो, सगळं माझं लाड आजी आजोबांनी मामाने पुरवलेत. आणि माझा आजोबांना त्यावेळेला चपल्यावी. आजकालच्या पोरांना काय पीटीचा युनिफॉर्म आणि तो शाळेचा युनिफॉर्म, काळी बुटं आणि सफेद बुटं. आणि आम्हाला 4 दिवस नाही नाही पूर्ण आठवडाभर तो शाळेचा गणवेश आणि फक्त गुरुवार, गुरुवार का बुधवार एवढं आठवण झाले पाहिजे तो रंगीबेरंगी ड्रेस घाला. आणि काय ते आमच्या वेळेला बुटं होती. अहो ते माझ्या आजोबांना मला ना पॅरागॉनची चप्पल आणून द्यायचं, वर्षभर टिकायची चप्पल आम्हाला, काट्या कुट्यातनं पळ जायचं. आणि आजकाल पोरांना चालणं पण होत नाही, 2-2 बुटं. कसली ती मज्जा. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, लहानपणीचं आमचं खरंच सोनेरी दिवस होतं, लय भारी दिवस होते.
मी आहे ना 90s kids बोलतात ना आजकाल 90s kids, त्यामधली आहे बाबा. मज्जा केले. शक्तिमान, ते दामिनी सिरियल, अजून काय काय शकालाका बुम बुम असलं असलं आमचं लहानपणी होतं. आजकालच्या पोरांना फक्त मोबाईल मोबाईल. त्यांची पण चुकी नाही हो, करोनामुळे पोरांना मोबाईलची सवय लागल्या. पण तशी माझी बारकी सासू नाही दमत बाबा. पण काय बाबा, तुमच्यावर बोलता बोलताना मला लहानपणीची आठवण लई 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 जाम मला बहुत तेव्हा गेलेलं आठवलं. अहो, माझ्या मैत्रिणीची नावं पण मला आठवली. फिरदोस, रेशमा, पप्पी, डिप्पी, पिरी बिरी, आम्ही असलं बोलायचो. आई शपथच, काय काय आठवलं बाबा तुमच्याबरोबर बोलताना. कोणी कुणाला कुठल्या मैत्रिणीला खरं नावानं बोलवलं मी. मला तर माझं नाव निल्या, नीलमचं मला निल्या केलेलं, निलम्या केलेलं, निरमा साबण केलेलं, एवढं एवढं निरमा पावडर असल्या नावानं मला माझ्या मैत्रिणी बोलायच्या. अहो, गावभर हिंडत फिरायचं. आणि अजून एक आठवण जागी झाली हो तुमच्यावर बोलता बोलता. मनाच्या कोपऱ्यात बोलतात ना दुःख आणि बोलतात ना सुख, एका साईडला कोपऱ्यात साठवून ठेवलेलं आज जागा झाला. आज कपाट खोललं ना, कारभाऱ्यांना सर्दी झाली ना म्हणून त्यांची टोपी हुडकायची होती, कानटोपी. पण त्याच्यामध्ये माझ्या लग्नाचं ते पहिल्याला थोडी ना आम्हाला काष्टा होता, ते चुनरी घ्यायचं, ती चुनरी भेटली. परत आम्ही पहिल्यांदा महाबळेश्वरला हनीमूनला गेले ना, तेव्हा कारभाऱ्याने मला टोपी आणि ते मफलर घेतलेला. दरवाजा बंद केला आणि ना खरंच सांगते, दरवाजा मी अक्षरशः बंद केलं कोणी बघू नये म्हणून. आणि हे माझ्या लग्नातली चुनरी, एवढं भारी म्हणजे ना प्रत्येक एक एक क्षण मला माझ्या लग्नातला आठवायला लागलेला. लय रडलेली, खूप रडलेली, कारण ना माझी मम्मी नव्हती ना हो, मला मम्मीची आठवण आली. अजून पण माझे तुमच्याशी बोलताना डोळे पाण्यानं भरलेत. मला पहिली असं वाटतं एकदा तरी माझ्या लग्नात त्यांना मला मम्मी दिसावं, पण नाही दिसली. आणि सॉरी बरं का, मी अजून पण रडते आणि ह्या व्हिडिओ काढताना पण मी रडत होते. मला लय मम्मीची आठवण येत होती. असं ती चुनरी डोक्यावर घेतली, असं वाटलं की माझ्या मम्मीनंच माझ्या डोक्यावरनं हात फिरवलेला, एकदम छान वाटलं. लग्न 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 किती ना, लग्नाच्या अगोदरचे दिवस आणि लग्नानंतरचे दिवस, आपण संसारात सगळं विसरून जातो. सॉरी बरं का तुम्हाला तिकडनं खुश होता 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 इकडं मी माझ्या मनातनं मी तुम्हाला रडवलं. घडी घालून ठेवते, मला नाही शेअर करायचं आहे, पण छान वाटलं आज.